आधुनिकीकरणामुळे बैलाद्वारे शेती करणं कमी होत चाललं असलं तरीही आर्णीचा बैल बाजार पाहण्यासारखा आहे. चला बैल बाजाराचा फेरफटका मारूया.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी शहराचा बैल बाजार हा पाहण्यासारखा असतो. हा बैल बाजार आठ एकराच्या पटांगणात भरतो. आठवड्याच्या दर गुरुवारी हा बैल बाजार भरतो. या बैल बाजारात विदर्भ, मराठवाडा, आंध्र प्रदेशातील व्यापारी आणि शेतकरी बैल, गाय, म्हशी यांची देवाणघेवाण करत व्यवहार करण्यासाठी येत असतात. बैल आणि शेतीशी संलग्नित रंगीबेरंगी साहित्याच्या सुसज्ज दुकानं बाजाराचं आकर्षण ठरतात. साहित्याच्या दुकानाप्रमाणेच बैलाची खूर शिलणे, सींग फोडणे, खुरांना नाल बसवणं असे अनेक कारागीर आणि व्यावसायिक इथे दर आठवड्याला येतात. खूर झाडण्यासाठी बैलाला अलगद खाली पाडण्याची वेगळीच कला पाहायला मिळते. बैलाचे दात पाहून वयाचा अंदाज घेतला जातो. बैलाची चाल, शेपूट, कलर, शिंग शिंगोटी, त्यांचे लहान मोठे पोट याला पसंतीत महत्त्व दिलं जातं. एक रुपयाचा कलदार हातावर ठेवून सौदा पक्का केला जातो. या बैल बाजारात लाख रुपये किमतीपर्यंतच्या बैलजोड्या विक्रीस येतात. बैलांचा व्यवहार आपसी बोलीतून होतो. ही बोलीभाषा वेगळीच असते. त्यांचे काही कोडवर्ड असतात आणि नेहमी व्यवहार करणाऱ्यांनाच ते समजतात. कापूस उत्पादक जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्ह्याची ओळख आहे. अर्थातच शेती उत्पन्न येथील प्रमुख व्यवसाय आहे. मागील काही वर्षात नैसर्गिक आपत्तीतून आणि अनेक कारणांमुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्यासाठी यवतमाळ जिल्हा परिचित झाला.
चिंचोली.
हे चिंचोली.
चिंचोलीच आहे का?
हो.
कुठं आहे चिंचोली?
ते तळणीजवळ.
हे तळणीजवळ.
हं. बाजार खूप मोठा भरते आहे ना बैल बाजार?
हो हो, बहुत मोठं, लई मोठा होत.
हं. किती उलाढाल होत असेल इथं पैशाची?
इथं होत असन कमीत कमी पैशाची
चार पाच लाखाचे.
पाच सहा लाखापर्यंत होते.
पाच सहा लाखापर्यंत दर गुरुवारी.
दर गुरुवारी होते.
मोठा बाजार आहे हा यवतमाळ जिल्ह्याचा.
हा मोठा बाजार. हो, यवतमाळ जिल्हा.
तुमचं नाव काय?
माझं नाव अब्दुल गफ्फार.
कुठं राहता तुम्ही?
कलगाव.
कुठं राहता?
चिंचोली.
चिंचोळी.
तुमचं काय नाव?
भीमराव मिश्रा.
हे तुमची दावण आहे का?
नाही, हे आमचं नाव आहे सोबत.
आमचे.
तुमची आहे का?
हो.
किती बैल आहे याची?
त्याच्यात बारा बैल आहे.
बारा बैल आणले
हो
आहे. आता व्यवहार चालू झाले बैलाचे ना?
हो हो, चालू आहे.
हो, मी आर्णी.
राहता? काय नाव तुमचं?
अशोक प्रधान.
व्यवसाय करता का तुम्ही बैलाचा?
नाही नाही, आपल्याजवळ शेती आहे.
इथचा बाजार चांगला आहे मोठा ना?
हो हो.
तर आता बैल तुम्ही घ्यायला आले का विकायला आले?
मी फक्त पाहासाठी आलो भाव.
हं, हं.
आणि आपली जोडी आहे विकायची.
तर आता भाव वाढले का कमी झाले?
आता मध्यम आहे.
मध्यम आहे का?
हो.
बाजार आणखी तेजीत येईल काय?
हो, पुढं येईल त्याची.
आणि हा बैल बाजार खूप मोठा भरतो इथं.
हो.
किती उलाढाल होत असेल इथं पैशाची?
इथं होत असेल जवळपास एका गुरुवारी कोटीच्या जवळपास होत.
कोटीत नाही होते का?
हो.
असं चांगले व्यवहार होतात इथं ना?
हो, चांगले आहे.
खूप दूरचे व्यापारी येतात का इथं?
हो.
कुठून कुठून येतात व्यापारी लोक?
इकडे वाई बाजार, इकडे आपलं मूर्तिजापूरपासून.
असं का?
हो.
पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात.
हो ना.
काय नाव आहे?
जयवंत बोटुळे.
कोणत्या गावचे आहे तुम्ही?
सुकळी.
इथे चांगलं सामान भेटते नाही सर्व बैलाचं?
हो ना. हो.
आणि बैलही चांगले चांगले येतात इथे.
बैल चांगले चांगले.
चांगला मोठा बाजार आहे.
मोठा बाजार.
प्रतिनिधी रफिक सरकार, N T V news Marathi, Arni, Yavatmal.